आणि मी म्हणते की जाऊ दे आहे ऑपरेशन, मी त्याच्या वाट्यावर जाणार का?
अहो तर
अगं मम्मी, अगं मग याला कमसाकट नाही कुठं कामासकट जात नाही की कुठं.
किती ती शिव्या देतोय, किती काय बोलतोय. काम करा नाही, काम करा नाही, बायांच्या मागं लागतोय, रोज दारू पिऊन.
हा नुसतं याला नुसतं पैशाला नुसतं पाहिजे तोय वय फुकट पाकट असतं करायला.
आणि येतोय की आमच्या पुढं गाडी फेकून फेकून
हा
गाडी हे गाडीचं
येतोय की आमच्या पुढं गाडी.
गाडी फोडतो या, फोड फोड परताचा गाडी
काम झालंय, त्याला गाडी नाही त्याच्या
कोण आहे माझी?
फो लागला फोडाय त्याची.
हा
कोण आहे मी त्याची?
आणि म्हणतोय चाळीस तीस दिवस म्हणतोय मला ह्या जवाडीमुळं माझे चाळीस दिवस मी घातलं की म्हणतोय मग आईसाठी केलं म्हणजे काढतोय, दुसऱ्या माणसासाठी काय करायचंय ह्यो?
माझा नेऊन मेंदू बी फोडला यांनी.
हा?
त्याला म्हणतो तिकडे नंतर पुढं जा म्हणतोय, ते कसं करायचं ते बी जाय नाही की कुठं नाही घेत नाही बी.
बिना कामाची मला नेली मावशी. मी लोळीतली येऊन इथं पडली असते तर बरं झालं.
त्याला पटापटा बाबा बघ लाईवला.
मला चौकून जिंदगीत उठा.
ते रोज बाया ताणच आहे जीवाला, रोजच ताण जीवाला. हा? ते लुळं पांगळं बसलं असतं जाग्याला, ते कोणाला माणूस म्हणलं असतं नेना दवाखान्यात, पण दवाखान्यात नाही आणलं नीट करून आणि मला लागलं जीव आहे.
अगं पण मग मी तुला सांगते दवाखान्यात फक्त याला आजारासाठी याला एक रुपया म्हणजे तर तू घातला नाही. जेवढं काय केलंय कुणी नाही मी खर्च केलेला आहे, तुला काय सांगू मी?
म्हणते.
हा? कुणी नाही मी सगळा खर्च केलाय. तिनं बी नेलतं ना ते आयुर्वेदिक, त्यावेळेस तिनं पत्रचा खर्च केलेला आहे. आणि ऑपरेशनला सुद्धा काही एक रुपया नाही. त्या बहिणी बहिणीला आम्ही तिथं पैसे भरले तर या माहितीये का तुला?
माझ्या पोरींनी सगळं डाग घालवलं, जेवढं
या बाय,
हा?
कमावलं तेवढं.
चाळायला येणार नाही, ताण लागायला.
आणि तुला सांगते खाण्यापिण्यापासून याच्या सगळ्यापासून डायपरपासून सगळं मी खर्च केला, याला काय नेट पडलंय मला सांगते तू?
त्याच्याकडे लक्ष द्या नका आपलं.
हा? फक्त चाळीस
अहो,
आपण का बाबा असं का असं काय
दिवस तीस दिवस दवाखान्यात घातला, पुरीने एवढा तमाशा
आमच्या जावाई
करतोय म्हणतोय मी.
लावलाय.
ना इथे येऊन
हा
येतोय का पिऊन?
धिंगाणा करतोय, एवढा
का असं करतोय या?
समोर धिंगाणा करतो येऊन.
लगे दगडी उचलतोय, माझ्या डोक्या डोक्यात उडून बसला इथं आला.
पेशंटला कशाचा का त्रास द्या द्यायचा नाही ना.
माझं काहीच नाही का, माझे मी सकाळ कामा निघून गेलोय का
गाडीसाठी कसा करतो गाडीसाठी.
उठायचंय
म्हणतोय की मी
नो उपास हा
पळा येतोय.
म्हणतोय ह्या जवाडी ह्या जवाडीनं मला गोड बोलून नेलं, तीस दिवस मला दवाखान्यात ठेवलं का माझ्यासाठी काय लावताय दवाखान्यात? त्याला जन्म अरे घास सोडून खाल्ला नाही ह्याला. तिनं लेक लेक केलं पहिल्यापासून लेकाने तुला सांगते मरणाच्या दारात तिला आणून ठेवली त्या पुरीनं. मी तरी तुला सांगते कशी का व्हायला वाचवली
हो, पोरींना
मी बी आलेले म्हणलं होतं आहे तू कर, पण आहे ना काय ऐकलं नाही.
गा. तुला सांगते चार दिवसाला गाडी इथं भरत होती, कोण पैसे भरत होता? मी भरत होती. त्या दिवशी तू तिच्या दवाखान्यात गेली, अख्खा पेमेंट इथं आलेलं, मी अख्खं घातले तर पैसे माहितीये का?
पाच हजार पाच हजार गाडीला.
हा? काय आलं रुपयाला?
प्रत्येक टायमिंगला जायचं म्हणलं काय झाड तोडाय हलवायचं
आणि लोक आपण तुला सांगते भीक मागून घेतली. मला आला मला मला चार हजार पाहिजेत म्हणलं मला गाडी नीट करायला. तर म्हणलं अरे राजा कुठं देऊ म्हणलं आपण आईला अजून काय सांगतात काय नाही म्हणलं माहित नाही मला. म्हणलं आपल्याला दवाखान्यात थांबावं लागल. तर म्हणला पैसे नाही देत तर म्हणलं मी निघालो माझ्या घरी, म्हणला मी तिकडं कामात धंद्याला जाईन. तर तुला सांगते म्हणलं की आता हिचं तर ऑपरेशन उद्याच आहे, ह्यो जर गेला तर कोण आहे म्हणलं तिला बघायचं. तुला सांगते तीन तीन हजार रुपये मी दिला तर ह्याला गाडी नीट करायला.
थोडं गोड बोलून गोड बोलून आपलं
हा? परत त्या आव्याचा हजार रुपये त्याला गाडीच्या हप्त्याला पाठवलं, त्याचा बी खर्च केलं ह्यानं. हा?
लका मी आप काम करून लका पैसे देतोय बाबा बाबा लका पैसे मी.
त्या दवाखान्यात तुला तो रोज दारू पिते येऊन नका, रोज दारू प्यायचा दवाखान्यात सुद्धा रोज दारू पिऊन यायचा.
हा आणि दारू पितोय लका पैसे देते आणि हप्ता बाउन्स करतोय गाडीचाही कशामुळं?
आणि तुला सांगते हिच्याकडे असा नुसता गरा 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 डोळा फिरवायचा हिच्याकडं. हा? तरी पण गप, कारण की जाऊ दे आपल्याला आईला ह्यातनं नीट करायचे. आ, कुठल्या बहिणी करतात कुठल्या लेकी करतात सांगते का तर आपली जन्म दिलेली आहे याला वाचवायची म्हणून तुला सांगते एवढं सण करते या.
गाडी करून मला
हा?
बाबा सारखा त्या आईच्या डोक्याला ताप आहे ह्याचा सारखा सारखा.
एवढा.
चार पाच दिवस बघा मी होतो घरी, पण
त्या बारक्या पोराची सुद्धा तुला सांगते त्या क्यू करा नाही ती लहान लेकराची.
आता म्हणलं जावं कामाला एवढ्या दिवसात, पण कोणी असं घरी
काय त्या बायकोला रोज उठून तुला सांगते तिच्या मागं लागतोय गोड बोलून तिच्याकडून पैसे घेऊन जातो आणि दारू पिऊन येतोय.
येऊन ते तमाशा करतोय, तमाशा घराचा.
काल म्हातारी आलती का नाही? काल म्हातारीने पाचशे रुपये तिला हजार रुपये खायला दिलं आणि त्याला पाचशे रुपये देऊन दिले. तिला रात्रीपासून नाही तर दिले, दारू पिऊन येईल म्हणून त्याने तिला दिलं नाही तर. तर तुला सांगते सकाळी हिला गोड बोलून घेऊन गेलाय पैसे.
ते घेतला भांडून राहते गेला.
हा, आणि आता ती वांग आणि बटाटा हे घेऊन आलाय आणि ते ज्वारी. आणि मी आता सकाळी गव्हाचं न- नको बाया म्हणलं की ह्याच्या तुला सांगते ते आई रोज परत मीच बाजार आणते, मी सगळं करते, बोलतो की खाते की माझं, खाते की माझं. लोकांना सांगते की भात खातोय मी घरात. भात काय खाताय का तुम्ही? भात खाताय का? हा,
नको दाखवायला बाहेर, ते बस खातो का काय खातोय ते घरात.
आणि रोज तुला सांगते अं, आईला कसं एकटीला आणायचं म्हणून रोज सगळ्याला आपलं अंडी मटण सगळ्या लेकर आहे ती बाबा, लेकरं खाते ती या. हा? या ह्याचा एवढा विचार करून तुला सांगते ह्यो मांदालेला आणि ती गाडी फोडतोय आणि रोज हिच्या डोक्याला टेन्शन. काल सुद्धा त्याने किती तमाशा केलाय, किती तमाशा केला. तू होती का नव्हती सांग की मला तू. हा, आणि रोज हायपर व्हायचं, हिला जर कमी जास्त झालं तर काय ह्याचं घ्यायचं मला सांग की तू.
त्या गाईचं
डायरेक्ट पोलीस स्टेशनला
अकाला मी म्हणलं होतं का आपण लोक चौकाला जाऊ,
मी चालली होती पोलीस स्टेशनला, पण सण्या मला म्हणला की राहू दे म्हणला, मी सांगतो त्याला समजवून.
नको जाऊ नको म्हणले.
करायचं हिथनं पण केला तरी हा,
ऐकत नाही ती, ऐकतच नाही. किती त्याला सांगा,
हा?
येते गाडी नेऊन द्या ह्याला.
आणि रोज तमाशा करतोय अगं, रोज दारू पिऊन
ऐकत नाही अजिबात त्यो.
रोज नेऊन नेऊन द्या त्याला.
येतोय, रोज तमाशा करतोय ह्यो. तरी आपण लोकांना म्हणायचं नाही रे, राजू चांगला आहे, राजू चांगला आहे.
त्याशिवाय ही नीट बी होणार नाही. त्याशिवाय ही नीट होणार नाही, नाही तर ही रोज तमाशा करणार.
त्या आईच्या हाल हवा हवा चालली भावा बहिणींनो. अहो लय अवघड झालंय का तुम्हाला सांगायचं या.
रोज हे चालू घेणार.
आणि मा तुला सांगते मी म्हणते की जाऊ दे बाबा, ही मी लेकरू वळायला हिला नको सगळं. तुला सांगते आई मी बघते, नको हिच्या बी डोक्याला टेन्शन, मी सगळं घरचं स्वयंपाक पाणी ह्याचं बघते.
आज सकट लावत नाही त्या आईला उठवाय बसवायला आता.
काय ह्याला टाकायचं, काय ह्याला टाकाय? आणि आज तुला सांगते आव्या कामाला गेलाय, आव्या आज कामाला गेलाय म्हणला की आता म्हणला गाडीत हप्ता घ्यायला पैसे दिलेलं भरलं नाही तर आपल्याला खाया पियाचं काय का नेहमी घरी बसलं उपाशी कामाला गेलाय आता तो, माहिती का तुला?
तिथं आल्यापासून लय ते जा होत जा होतोय त्याच्यावर. पै पैसे माझे पैसे घेतो या. हा ह्याला ह्याला कामाला करत ना बाई, नुसतं बसतोय घरी पासालतोय बेड बेडवर पिऊन दारू पिऊन.
आणि काम करा नाही ते बेडवर पासरतोय नुसता बायाच्या मागं लागतोय दारू पिऊन येऊन. हा?
काम करणार.
अगं मी ताल करत नाही तुला सांगते, रोज उठून तुला सांगते तो ताल करतोय तिला.
होय की पण
ए पाणी दे पोरे का म्हातारीला.
चाल सकाळ सकाळचं
काम
आंध्र
संध्याकाळचं
ए येऊ दे, पाणी दे त्या म्हातारीला का.
गप कालवा बंद कर.
सकाळचं संध्याकाळचं रोज. बाय भारी आहे का, झालं का तुझ्या मनासारखं? अगं तुझी तीनच पोर आहे ती आणि तुझ्या लेकींना केलं या. आणि मला म्हणतो ही ही तर लय झवाडी आहे, पैसावाली झवाडी आहे मला म्हणतो, हिनं सगळं केलं या.
त्याला दे पैसे, त्याला दे पैसे म्हणजे गोड गोड बोलायला लागून येऊन बघ किती.
आणि ज्या टायमाला तुला सांगते एवढा काळजीचा होता ना, ही याकी बंद पडली मी नसती तिला नेलीच नाही. तुला सांगते पाय उलटा पडतोय, पाय उलटा पडतोय, तिला दवाखान्यात नेली नाही या लोकांनी, माहितीये का? ज्या टायमाला मी आली त्या टायमाला दवाखान्यात घेऊन गेली मी. हं?
मग कशाचा बी योग आहे? लेकाचा नुसता दर्जा दाखवतो ही. आमच्या आई तीस दिवस हा?
अहो ती दारू पितोय भरपूर भरपूर पितोय.
तीस दिवस आईसाठी दवाखान्यात थांबला तर म्हणतोय की मी दवाखान्यात थांबलोय की मी दवाखान्यात थांबलोय.
त्याला लागले सवय दारू प्यायची. सारखा ती तसं ढंगाणा करतो येऊन त्याला ना पैसे दिलं की
आणि आयुष्य मग चोवीस तास चोवीस तेवीस तास ह्यो चोवीस तास उपाशी बसलेला आहे बाई. ह्यो ह्यो सांगतोय मला चोवीस तास मी भावा बहिणी न उपाशी बसलो.
त्या बारक्या पोरांचा सुद्धा विचार करा ना.
हा,
पोरं आहे ती बारकी, ती विचार करा.
रोज तर ह्याला त्याला पैसे मागून अंडेश्वर मटणाश्वर खायला होता की आलं.
ठीक आहे ए पिंके, उन्हात उठते.
आणि मी ह्या पुरीला कुरकुरे दिलेला हिच्या बरं एक पुडा कुरकुरे खाल्लेला. मला म्हणतोय तू तिकडे जाऊन कुरकुरे खाऊन येत होती की, आमचा विचार केला का तू कुरकुरे खाऊन येत होती की? हा? आणि ह्याच्या जर सगळं पदरनं कष्टानं जर सगळं केलं असतं तर काय केलं असतं? एक एक तुला सांगते, खडा खणून त्या खड्यात गाडली असती ह्यांनी एक एक माणसं, माहितीये का?
अगं पण नाही लेकरू बाळ म्हणून राहिली आणि लेकरू बाळ असती तर राहिली असती का
आणि रात्रीच माझा नवरा ही मला काय म्हणला माहितीये का?
जिकडे आप त्याला म्हणत होते, तिला म्हणतो तू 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 इकडे ये निघून त्याला म्हणत होती ती.
विचारा. हा,
पण ते म्हणले आयसाठी थांबली म्हणली मी इथं.
आणि आज ती मला यायचं होतं माझ्याकडे, पण मला म्हणलं की एवढी ना माझ्याकडे ड्रीम झालंय, मी शनिवारी येतो म्हणलं तुझ्याकडे. हिला का बोललं की काय म्हणलं आहे तुला टेन्शन घेऊ नको म्हणलं का नाही? माझ्या सासू म्हणली की एवढी आम्ही तर कशाला तुला तिथं आई आईची मजबूरी आहे म्हणून तुला आम्ही ठेवली थोड्या दिवस, महिन्याला थोडं थोडं चालायला आले की आपल्या यायचं आपल्या घरी. मी सासूला मी सांगितलंय मला शिव्या दिसतोय म्हणून मी असं.
पण कशामुळे मग ह्याला काय अं, हे असा करतोय येऊन इथं येऊ धिंगाणा करतोय घरात समध्या.
त्याला पैसे द्या तुम्ही दारू प्यायला मग.
अगं मग मी माग हप्ता गाडीचा त्याला स- अकाउंट पाठवला म्या.
तिला गोड झाला की आणि तुला सांगते काल पण आता आम्ही दोघे बहिणी बोलत नाही बघा, ती मला बोलत नाही, मी तिला बोलत नाही.
त्यातला त्यातला त्यांना पैसे प- दहा रुपये आला या. हा.
भांडणं लागण्यापेक्षा नाही बोलायला बरं. तर तुला सांगते तिला फोन करतोय ह्यो आणि फुगवून सांगतोय तिला, हा, अगं आपण काहीच नाही केलं, सगळा खर्च केला, ही हिनं केलेला आहे. म्हणजे तिच्या तिच्या बी डोक्यात टुपलाई पिटवून देतोय तो. आणि मा- मी तर तिला काय बोलत बी नाही, ती पिंकी इथं समोर आहे, कुणाला सुद्धा मी काय बोलत नाही, आईसाठी गप बसती गप, सगळ्यांचं ऐकून घेते.
नाही त्याला त्या त्या शिवाय त्या दारू बंद करायचा नाहीतर दोन रोज तमाशा करल.
हा, सगळ्यांचं ऐकून घेते मी आईसाठी, असू द्या जे काय होतं माझ्या फुलं पडते तर असू द्या, मला आईला यातनं बाहेर काढायची.
लय झालं आता त्याचं मी लगेच त्याचं घेतलं खपून आता नाही केला का. जेव्हा म्हणलं घरी येऊन आणि तर याने असं तमाशा लावला दारू पिऊन मोताड
आता तुला सांगते, काम कष्ट करून राहायला पाहिजे.
आता ते रोजच येतो तमाशा करायला.
पितो या.
काय पाहिजे?
पडलंय मला लय.
काय ते पण ह्याला उचल ग, पोराला उचल थांबाय. आणि खरे कष्टाचं तुला सांगते दवाखान्यात पिंकीनं म्या काढली खरं. आणि तुला सांगते खरं बोलाय मला लाज नाही, खरं बोलाय ह्यांच्या मनाला लागतंय या, माहितीये का तुला? खरं बोलायला लागलं की ह्यांच्या मनाला लागतंय, म्हणतात की आम्ही नाही काय केलं, हिनंच केलंय सगळं.
बाहेर काय झाले?
आयला कधी आईवर दात खातोय, कधी हिच्यावर, कधी वहिनीवर, कधी माझ्यावर.
कडा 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 दाखवतोय, कडा कडा कडा.
आता आता एवढं की ह्यानं मला खेटायला त्याला दाखतो काय ते आता आता ह्याचं लय चाललंय हा.
आणि नवीन ऑपरेशन झालंय, सुख शांत तिला त्या घरी आणली तिला.
आता ह्याचं लय घेतलं खपून मी बी आता नाही की.
किती आलं तिला, किती आत्मा तडफडवतोय किती तुला तुला सांगते रोज किती टेन्शन घेतोय. काय तर मग मी त्याला किती केलं, पांढरं डोळं करून पडली ती
रोजच करतोय, रोजच कसा करतोय.
नाही नाही ह्याला का झालं का नाही मग ह्याच याला ते करायचं जबाबदार तो.
रोज पांढरं डोळं करून पडली होती माहिती का तुला?
हिला का झालं बेल्यावर
तुझ्याकडे हाय आता लय वेळा. इकडं
आणि म्हणतोय की आई जावाड्यांनी बहीण जावाड्यांनी ह्यांच्या बहिणीला ह्या पाडलं, ह्यांच्या माझं शिबिर खराब केलं की आई जावाड्यांनी. आणि तुला सांगते त्याच्या चार दिवसाकट आम्ही पैसे देतो त्याला.
म्हणजे आपता बाऊस करतोय या. नाही नाही ह्याचा हप्ते बाऊस करतोय ना आम्हाला बोलतोय कुत्र्यावानी.
गेल्या महिन्यात एक एकच हप्ता एक हप्ता त्याचा राहिला होता आव्याचा दवाखान्यात असल्यामुळे.
हा
ह्यो का तुझी कान पाणी घालून करायचं ना संध्याकाळचं.
हो.
तर पाच हजार सातशे रुपये मी त्याला दिले तर गेल्या आठवड्यात. की म्हणलं बाबा तुझं झालाय ना भाऊ, तुझं शिबिर खराब झाले ना, निघाली दोन तीन हप्ता भरल्यावर. आता परवा दिवशी ह्याला हिला दवाखान्यात घेऊन गेलती. मग तुला सांगते पैसे काढून आणलं होतं ते त्याचं कामाचं आलेलं, मग ती फोन पे वर पाठवावं लागते. तर मग रातचं कोण फोन पे वर पाठवायचं, आपल्या घरचे येते का माणसं? मग सकाळचं सकाळचं म्हणलं की होय रे राजा गाडीचा हप्ता पाठवते, तर कसं करतो घाल की माझ्या आईच्या बोच्यात, माझ्या आईच्या बोच्यात घाल म्हणला गाडीचा हप्ता. माझं तर शिबिर सगळं तुमच्या आईला जाऊलं, सगळं पटांगण केलं माझ्या शिबिरचं. आणि हिच्या नावावर त्यानं पंचवीस हजार रुपये उचलून एक रुपया भरला नाही, हिचं शिबिर खराब केलं नाही, हिच्या नावावर आम्ही गाडी घेणार होतो.
हा जे जे त्यानं वाट लावली
हा आणि किती ह्याचं ऐकून घ्यायचं, किती ह्याचे झाकून ठेवायचे सांगते मला तू. आणि कवर झाकून ठेवायचे आज उद्या ही मारून तुला सांगते कॅमेऱ्याच्या ह्याच्यात तिला हिला मारून बसून तुला सांगते रडत बसेल हिच्या साईडला, माहितीये का?
अगं पण आमचं आम्ही खातो बाबा म्हणायचं, तुझा तुला खा आणि पण आम्हाला काय वाईट देतो काय
आणि म्हणाल मेली, तसं मेली म्हणाल.
अगं मी पण म्हणलं की बाबा नको आपला त्रास, म्हणून मी तुला सांगते बाजार आणला परत.
करत
हा? आणि एका कुठल्या गोष्टीला कमी करते विचार की त्याच्या बायकोला,
हे सावला की त्याला.
कुठल्या गोष्टीला कमी करत नाही मी.
ए सावलीला बसतो.
तुम्ही दवाखान्यात तिला त्या दिवशी नेली, त्या दिवशी तुम्ही तिला दवाखान्यात नेली, मी कशासाठी मागं राहिली होती, कशासाठी सांग की मला तो.
पैसे गोळा करा.
हा म्हणलं जर तिथं दवाखान्यात कमी पडलं तर म्हणलं जाऊन गळ्यातलं एकीने माझ्याकडे तेवढंच मंगळसूत्र राहिलंय म्हणलं, आईसाठी काय लय मोठं का नकली घालेल म्हणलं मी.
इकडं इकडं आण. इकडं ए पोरे इकडं आण.
आणि मला म्हणतोय की माझा बीपी ही वाढत नव्हता बाई, मला त्रास नव्हता होत म्हणजे आईचं म्हणलं ऑपरेशन होतोपर्यंत मला काही तर ठेवू नका बाबा, म्हणलं बे वाटतंय माझा बीपी वाढतोय म्हणलं, मी आईचंही बघू शकत नाही. तर मला म्हणतोय तुझा बीपी वाढून मरायला लागली होती की तुला अटॅक येत होता की तू बघत होती का आईचं ना आम्हाला गुतावलं आम्हाला गुतावलं म्हणतोय ह्यो.
नाही ह्याचे नाही ती आपलीच आहे ना, त्याचे नाही ती.
हा आम्हाला गुतावलं ना आम्हाला गुतावलं म्हणतोय ह्यो.
ती वरण पडलाय खाली आबाळातनं.
अगं इतकं रोज हिर भासतोय मम्मी तुला सांगते नवऱ्यासारखे येतोय दारू पिऊन, त्या पायरीवर बसतोय, ह्या गाडीवर बसतोय, ह्या जवाडीनं वाटोळ केलं, ह्या बोचाडीनं वाटोळ केलं, ह्या छिन्नानं वाटोळ केलं, आणि ह्या जवाडीनं माझं तीस दिवस घालवलं दवाखान्यात. असं म्हणतोय मग. अगं तुला सांगते जन्म दिलेल्या आईसाठी हो माणूस करू शकत नाही म्हणल्यानंतर मग शेजापाजारची मदत काय करणार आहे हो सांगते मला तू. आणि किती दिवस अजून याचं झाकून ठेवू ह्यो चांगला आहे म्हणून किती दिवस लोकांना दाखवू मी सांगते तू.
काय नाही करणार काय रोजच चाललाय तमाशा, रोज चाललाय तमाशा.
चांगलं आहे.
आणि लोक मला म्हणतात की तुझ्या घरचे बघते की आईला सांगितलं तिला सोडून, हिला जर सोडून घेतलं दुसऱ्या दिवशी मला माहितीला बोलावते ही लोक, तुला माहित नाही माहितीये का?
बाबा वेगळा चालू चांगला.
आणि त्याला लो- आज तुला सांगते किती दिवस याचं सहन करायचं ग? हा?
जसं घरी आणलंय तसं बाहेर घेऊन आला.
किती दिवस याचं सहन करायचं? त्या दवाखान्यात सुद्धा की रोज दारू पिऊन येत होता माहितीये का? त्या दवाखान्यात सुद्धा गोळ्या आणायला लागल्या की कडा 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 दात खायचा यो. हं? आयचं मीच बघू काय सगळं, मीच बघू काय सगळं म्हणायचा नुसता.
बाळ्यानं
हा? आणि माझी बराबरी करायचा. मला म्हणतोय तुला हुशार आहे की, तुला एक चाबरी, अगं डबल ढुलकी आहे म्हटलं. मला म्हणतो डबल ढुलकी आहे, डबल ढुलकी. कारण तर मी आईचं म्हणजे तिथं कुणाचं चुकलं कुणी खाऊ टाकाव केलं की मी त्यांना बोलत नाही करत नाही, तर मला म्हणतात डबल ढुलकी आहे तू. हा?
काय आता लय अवघड आहे.
आमच्या घरात तुला सांगते पी- पीठ नाही. मी आता तुला म्हणलं काय वहिनीला म्हणावं एखादी भाकरी जास्त टाक.
हा.
तिला दुपारची मला गोळी द्यायची आहे. अंडी आणली सहा उकडावली तर तिला एकच अंड खाल्लं. या पोरीला म्हणलं बाहेर तुला खायचंय तर तू खा, बाहेर खाल्लं नाही. सकाळी दोन तीन बिस्किट आणि चहा चहा दिला होता तिला, त्यावेळी तिला बीपीची गोळी दिली. आणि आता म्हणली की याव का माझं ही लय दुखायला लागलंय, म्हणजे माझं डोकं लय दुखायला लागलं, तर ती तिला दुसरी गोळी दिल्या, ती दोन गोळ्या दिल्या, ती अंडी एक खाऊन.
हम्म.
हा, आणि तिला दम भरतोय, दम तिचा श्वास जागे वाटतो.
हम्म. हम्म.
ह्यो रोज येऊन तुला सांगते किती किती तमाशा करतोय, किती तिचा आत्मा तरफडा होतोय ह्यो.
हम्म. रोज तमाशा आहे, रोज तमाशा करतो त्याला.
हा?
डायरेक्ट द्या नाव पोलीस स्टेशनला.
हा? आणि म्हणतोय हं?
ते हे रोजच्या भांडणाला कोण घेत नाही, पण ही आता ही आजारी स्टेशन आला कशाला घेतात?
आणि रोजच्या भांडणाला ह्याच्यावर कोण भाड्यावर भांडणं करत थांबतं ग? थांब मी थांबेन बाई, मी माझं काय घरदार नाही बे. हं?
आपण कशामुळे ग कशामुळे असा करतोय ह्यो?
त्या आईमुळे सहन करते मी एवढं, माहिती का तुला?
आ कामाला जात नाही, तुझ्या एक रुपया सकट नाही माझ्याकड.
का मला ह्याला काय नको, काय नको, फक्त ह्याला आयतं पाहिजे, आयतं आयतं. आणि आयतं कमी पडलं का नाही ह्याला द्यायचं घ्यायचं की मग तुला
फुकट नसतं.
लगेच लगेच भांडतो येऊन, लय आगाव येतो, चौचळ येतो या आगाव येतो या चौचळ चौचळ.
सांगते असा करतोय भांड्यांवाणी ह्यो. हा? एक ना एक गोष्टी तुला सांगितलं का नाही मी, किती मी तुला पावत्या दाखवल्या, एक ना एक डाग मी सगळा घाण ठेवलाय.
हम्म.
वीस हजार म्हणू नको, तीस हजार म्हणू नको, पंधरा हजार म्हणू नको, हा सगळ्यांना तुला सांगते एक ना एक डाग मी माझा घाण ठेवून आईला पैसे घातले तर मी. आणि आता सर शेवट माझ्याकडे पैसे नव्हते तरी मी माझी एक मंगळसूत्र राहिल्या सुद्धा मी विकणार होते.
काय ना.
म्हणजे की तिला जर ऍडमिट करून घेतली तर म्हणलं पैसे कमी पडतील मम्मी, ह्यांच्याकडे तर एक रुपया नाही, म्हणलं मलाच पैसे तिथं भरावं लागणार आहे तर.
हा.
हं?
पैशाच्या मोहर चालतंय का काय? हा.
तर नशीब तुला सांगते परमेश्वराने तुला सांगते, तिला म्हणली का डॉक्टर घरी घेऊन जा काहीच नाही म्हणून.
हो, घरी घेऊन जा काय.
आणि जेवढं आहे तेवढं तुला सांगते हिला सोन्याचा घास घाल घालायचा प्रयत्न करते की बाबा ही लवकर जखम तिची मिळून यावावी म्हणून.
वाट्याचे जखम झालं.
हं? आणि रोज ही आमच्या डोक्याला टेन्शन करतोय. रोज तुला सांगते दारू पिऊन तुला कुऱ्हाडी घेतोय हाणायला, चपला आणून देतोय मला कुऱ्हाड घेऊन आलाय हाणायला तो.
हम्म.
हं?
बापाच्या माग नको सदा ते चालवा राज्य. बाप बापाने असं असंच केलं. आता
आणि ही पोरगी रडायला लागली, म्हणतो ए तुला काय झालंय आई जवाडे, का रडती तू?
आता हे लागलं करायला.
ह्या पोरीला शिवाय अगं जन्म दिलेली त्याची लेक आहे की ग ही, ले- लोकांच्या घरी जाणार आहे नांदायला.
हम्म.
हा नुसता वर्ण वर्ण माया दाखवतो पण ह्यो आतनं लय कपटा माणूस आहे. या लेकराला काय कळतंय ग आई कशी जावायचे आणि काय करायचं, हिला कळतंय का या पोरीला? म्हणते काय आई जवळ कोण मेलं काय, का रडतो या?
हम्म.
हा?
हे असला माणूस निर्लज्ज माणूस आहे ह्यो. आणि यानं पर हद्द पार केली. तुला सांगते, रोज घरातला देव तरी ठेवलाय का त्यानं?
सगळं तोडून तोडून काय सोडलं
आपण देव आता ह्यात काय देवाचं आलं का? देवाला म्हणत आहे
अशीच नवरा
मग.
तू असं कर तसं कर.
बायकोच्या भांडणात तुला सांगते, नवरा बायकोच्या भांडणात आंबाबाई तुडावली तर अक्का नाही त्यानं त्याला नासावला आंबाबाईला. आणि आता मी तुला सांगते, स्वामी समर्थाचा स्वामी समर्थाचं फोटो त्याला पायाला तुडावल्या तर मोडून टाकलं तर. परत तुला सांगते, लक्ष्मी आईचं फोटो यानं पायाला तुडवून टाकलं तर, बाळू मामाचं फोटो यानं तुडवून टाकलं तर.
अगं लात करतो या वात करतोय आत्ती फरात होत ह्याच्याकडं.
आणि नुसतं म्हणतो स्वामी समर्थ आहे की स्वामी समर्थ. अरे मानला तर देव आहे ना तर दगड आहे. तुला सांगते, ते स्वामी समर्थ तुला अशी शी देतील का नाही शिक्षा, तू बघत राहा गमत. कारण तू जन्म दिलेल्या माऊलीचं सुद्धा तू हाल चालवले तर. माणसं मला म्हणतात तू जा की तुझ्या घरचे बघतील की काय बघतील, याला गाडून ठेवतील खड्ड्यात.
पण आता हिला कोण बघायचं या, बघायचं कोण? ते रोज असा उठून तमाशा करायचा, बघायचं कोण?
दवाखान्यात आल्यापासून तुला सांगते मी काय म्हणते, जाऊ द्या हो. त्याच्या बायकोने त्या तिचं कर्तव्य पार पाडलं दवाखान्यात असताना, कारण की तेव्हा तिची परिस्थिती नव्हती. घरी आल्यापासून काय हँडल करते मी माहितीये का तुला? नको बाबा आपलं आहे ना आपण, नको ह्यांना त्रास. फक्त तसं तुला सांगते, उचला हिना आले तर मी म्हणते पिंके या हिला धरू लाग म्हणून.
संजय तुपे कडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
नको बाबा हिला परत काय माझ्या खायच्या होते का मी घर इथं माझं तुला सांगते कुत्र्याच्यावर माझा हाल होत्यात माहिती का तुला? माझा अवतार काय असतो माझ्या नवऱ्याच्या घरी बघितला अवतार काय काय आईच्या पायात तुला सांगते सगळं मी माझे करून दिले.
काय बाई आता हे अवघड नाही.
माझ्या गळ्यात पडतो का म्हणते
संजय तुपे कडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.